नमस्कार शेतकरी बंधूंनो, तणनाशकाचे रिझल्ट का येत नाही, त्याचे कारण काय आहे आणि त्याला उपाय काय? सगळ्यात पहिले तणनाशकाचं रिझल्ट न येण्याचे कारण म्हणजे जर आपलं अल्कलाईन वॉटर असेल तर कुठल्याही तणनाशकाचे कसेही फवारलं तरी रिझल्ट येत नाही. त्यासाठी प्रत्येक पंपात एक लिंबू पिळालं पिळलं तर त्याचं ॲसिडिक होते, तिथे आपल्याला तणनाशकाचे रिझल्ट येऊ शकतात. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी एकरी पाण्याचं प्रमाण कमी वापरतात, त्यामुळं एकरी पाणी हे दीडशे लिटर गेलं पाहिजे, कमीत कमी एकशे वीस लिटर तरी तणनाशकाला एका एकरात पाणी वापरलं गेलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे बरेच शेतकरी पेट्रोल पंपानं हाय प्रेशरनं फवारा करतात, मात्र तणनाशकाचा फवारा हा लो प्रेशर हाय व्हॉल्यूम म्हणजे नॅपसॅक किंवा बॅटरीच्या पंपानं करणं गरजेचं आहे. आणि त्या पंपाला नोझल जे तणनाशकाचं कट नोझल असतं किंवा flood fan flood jet nozzle असतं ते वापरणं गरजेचं आहे. तणनाशकाचे रिझल्ट येण्यासाठी एकरी प्रमाण जे आहे ते व्यवस्थित वापरले गेलं पाहिजे. गढूळ पाण्याचा वापर बिलकुल तणनाशकासाठी चालत नाही. आंतरपीक जर असेल तर त्या तणनाशक त्या पिकास योग्य आहे का ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता सोयाबीन पिकाचा.
या सगळ्या गोष्टीचा जर आपण पुरेपूर वापर जर केला, व्यवस्थित जर आपण उपयोग केला तर कोणत्याही तणना तणनाशकाचे आपल्याला रिझल्ट येऊ शकतात. त्यामुळं तणनाशक फवारण्यापूर्वी या गोष्टी आपण अवश्य काळजी घ्यावी. धन्यवाद.